update India TV, हर खबर सच्चाई की.
सावंगी येथील शेतकरी रोशन मुकिंदा ठाकरे यांनी सोयाबीनला भाव नसल्याने शेतीला लागलेला खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांनी सरकारवर आक्रोश करीत सोंगविलेले सोयाबीनचे ढीग दिले पेटवून. मारेगाव तालुक्यातील सावंगी संगम येथील शेतकरी रोशन मुकिंदा ठाकरे या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात सोयाबीन पेरले होते. यावर्षी अतिवृष्टी झाल्याने सोयाबीनला शेंगाच कमी आल्या व त्या पण भरल्या नाही. तरी पण आपल्या जनावरांना चारा होईल या आशेने शेतकऱ्यांनी सोयाबीन पैसे लावून सोंगविले. पण पुन्हा पाऊस आल्याने सोंगविलेले ढीग सोडले व काळे आले. त्यामुळे त्यांचा जनावरांना पण चारा होत नसल्याने तसंच सरकारने जाहीर केलेली अतिवृष्टी नुकसान भरपाई पण आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नसल्याने शेवटी शेतकऱ्यांनी सरकारवर आक्रोश करीत सोंगविलेले सोयाबीनचे ढीग दिले पेटवून. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
शेतामध्ये हे वालं शेत अ, एक हेक्टर सत्याहत्तर आहे आर आहे. माझंवालं नाव रोशन मुकुंदा ठाकरे. हे आमचं दोघांचं सामायिक शेत आहे आणि आम्ही सोयाबीन लावलं होतं खरीप.
हं.
त्याच्यानंतर अ, आम्हाला इथं म्हणजे त्या सोयाबीनचे दाणे वगैरे काहीच भरले नाही. भरले नाही तरी आम्ही कुटारासाठी म्हणून, बैलाच्या कुटारासाठी म्हणून अ, सोयाबीन सवंगलेला आहे किंवा कापलेला आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर खूप पाऊस झाल्यामुळे सोयाबीन अ, ते कुटारसुद्धा काढू शकलो नाही, म्हणजे ते सोयाबीनसुद्धा काढू शकलो नाही.
हं.
त्याच्यामुळे अ, काहीचेसुद्धा पैसे निघत नसते. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय पेटवण्याचा घेतलेला आहे.
घेतो. अ- अतिवृष्टी अतिवृष्टी.
तुम्हाला हे भेटले का? अतिवृष्टी भेटली का?
आणि अतिवृष्टीसुद्धा आम्हाला एकही रुपयासुद्धा अजून भेटली नाही आहे.
हं, हं.
आमच्या नावाने, हे दोघांच्या नावाने सामायिक शेत आहे.
गट नंबर
गट नंबर अ, तीन आहे आणि एक हेक्टर सत्याहत्तर आर हे शेत आहे.
तीन. शेत आहे. ठीक आहे.